नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पिंपोडे बुद्रूक येथे कालाष्टमीच्या मुहूर्तावर श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचा विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. कोरेगाव तालुक्यातील मोठ्या लोकसंख्येचे व मोठ्या बाजारपेठेचे गाव म्हणून ओळख असणाऱ्या पिंपोडे बुद्रुकमधील गावच्या यात्रेनिमित्त श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचा विवाह कालाष्टमीच्या मुहूर्तावर ठीक 12 वाजता संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थ, अबालवृद्ध, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्णात पूर्ण जल समुद्र सहिता कुर्यात शुभमंगल सावधान.
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावरश्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभुदेवीरदैवे सदा.
शुभमंगल सावधान. राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरानुपवरा कोणास मी देईजे. आता एक विचार श्री कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी.
मंगलम तदेव लग्नं.
आरती करायची. आरती असेल काय आता?
उच्छेद रामे रामदासा शक्तींचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रसाद नाभी कृतंदा. चांगले बोला, चांगले. भैरवाच्या नावानं.